पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. अकोले तालुक्यातील देवठाणचे बबन वाळीबा पारासूर यांनी संगमनेरच्या प्रांताधिकारी कार्यालयासमोर कुटुंबासोबत उपोषण सुरू केलंय. त्यांच्या उपोषणाला आज 4 दिवस झालेत. मात्र त्यांची अद्यापही शासकीय अधिकाऱ्यांनी दखल घेतली नाही. पारासूर कुटुंबाच्या वतीनं गेली 75 वर्षांपासून देवस्थानची सेवा सुरू आहे. आमच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी देवस्थानच्या जमिनीचा पूर्वीपासून आम्ही वापर करतोय. ती जमीन गावातील काही नागरिक ट्रस्टच्या नावाखाली बळकावण्याचा प्रयत्न करतायत. तरी देवस्थानच्या जमिनीत फेरबदल होऊ नये आणि आमच्यावर जो अन्याय होतोय त्याची शासनानं दखल घ्यावी, आम्हाला न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे.
देवठाण येथे अस्तित्वात असलेल्या श्री महादेव देवस्थान या देवस्थानचा आमचे पूर्वज वाडवडिलापासून पुजारी वाईवारदार असून त्या जमिनीची सेवा पूजा अर्चा सेवा करण्यासाठी पूर्वीच्या कंपनी ब्रिटिश सरकारने आमच्या पूर्वज वाडवडिलापासून ही शेत जमीन मूळ सर्वे नंबर 220 गट नंबर 309 ही पूर्वापार वयवारदार हक्काने कसण्यासाठी दिलेली आहे. व त्या देवस्थानचा सेवा पूजा अर्चा सेवा कार्याचा खर्च भागून उदरनिर्वाह करण्यात यावा यासाठी कायमस्वरूपी प्रदान केली आहे. तरी ही जमीन गावातील धनधान्यांनी धनधान्य राजकीय इस्मांनी ट्रस्टच्या नावाखाली गिळंकृत करण्यासाठी ट्रस्टच्या नावाखाली गिळंकृत करण्यासाठी त्यांचं नाटक चालू आहे. तरी आमच्यावर जे काही चालू आहे, हा प्रांत साहेबांनी दिलेला हा निकाल आमच्या विरोधात जाऊन हा त्रास चालू झाला आहे व ते जमीन त्या जमिनीवर मूळपासून त्यांची नावे आमची आहेत.
आम्हाला त्रास चालू.
हा तर
गेली 5
सदर ट्रस्टला गेले 60 साली नोंदणी झाल्या ट्रस्टला जुन्या मूळ माहिती जुन्या मूळ नोंदणीचा फेरफारच नाही व दस्तऐवज नाही. दस्तऐवज ते त्या जमिनीचे शांत मूळ वयवादार वारस हक्कदार नाही, आता मालकही नाही.
काही नाही.
ते सुरू घ्या. हा ते महसूल कमिशनर साहेब नाशिक यांनी दिलेल्या शेवटी दिलेल्या निकालामध्ये ते विश्वस्त मला विश्वस्त असून सदर जमीनचे हक्कदार नाही.
मंडळी.
या दोन वेगवेगळ्या काही संकल्पना नमूद आहेत. सदर निकालामध्ये प्रांत साहेबांनी महसूल आयुक्त अपर जिल्हा अधिकारी अहमदनगर अकोले तालुका तहसीलदार असे आमचे झालेले 4 निकालांचा अवमान करून निकाल हा 13/2/25 रोजी निकाल दिलेला आहे. त्या निकालासंदर्भात आम्ही आज 5/3 रोजी झालेल्या अन्यायासंदर्भात निकाल आमरण बेमुदत उपोषणाला बसलेले आहे. न्याय हक्काचे मिळण्यासाठी तरी आम्हाला योग्य न्याय मिळावा यासाठी आम्ही आमचा प्रयत्न चालू केला आहे.
संगमनेर प्रांत कार्यालयासमोर 5 मार्चपासून बबन वाळीबा पारासूर, लहानू वाळीबा पारासूर, शेवंताबाई वाळीबा पारासूर, मीना लहानू पारासूर यांचं हे उपोषण सुरू आहे. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
हो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.